हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज लसणाची चटणी बनवणार आहे. बघा, आता आपण गॅस लावू आणि यामध्ये 2 चम्मच तेल ॲड करायचं आहे. खूप जास्त नाही घ्यायचं आहे तेल, तेलकट झाली नाही पाहिजे आपली चटणी. तेल तापलं आहे, यामध्ये आपण थोडी मोहरी ॲड करू. गॅस आता स्लो करायचा आहे आणि 1 चम्मच जिरं आणि थोडे शेंगदाणे आहे. आता छान शेंगदाणे खरपूस होईपर्यंत असं मिक्स करून फिरवत राहायचं आहे, भाजून घ्यायचं आहे याला, कच्चे राहिले नाही पाहिजे. गॅस फास्ट नाही ठेवायचा आहे, स्लो ठेवायचा आहे. छान आपले शेंगदाणे असे खरपूस भाजून जाते. जेवणासोबत तोंडी लावायला आणि गरम गरम बेसन, पिठलं आणि भाकर यासोबत ही चटणी खूप टेस्टी वाटते. साधी सिंपल गावाकडच्या पद्धतीनुसार मी माझ्या रेसिपी बनवत असते जास्तीत जास्त. हे बघा, आपले शेंगदाणे होत आले. हे बघा, चटचट म्हणून राहिले. आता यामध्ये आपण मिरची ॲड करू. कोणती पण मिरची घेऊ शकता तुम्ही, तिखटवाली, कमी तिखटवाली. आणि तुम्हाला तिखट आवडत नसेल तर याचे दाणे काढून टाकायचे, पण मी दाण्या भरलेच ॲड केले याच्यामध्ये. छान असं मिक्स करून घ्यायचं, असं हलवत राहायचं आहे याला. आता लसणाची चटणी म्हटल्यावर लसूण पाहिजेच ना. आणि हे 1 ते 1.5 गाठा लसणाचा आहे आणि याचे शिल्ट काढायचे नाही आहे, असंच ॲड करायचं आहे. सिल्टाने छान थोडं तिखट कमी पण होते आणि अशीच छान वाटते चटणी शिल्टा भरली. याला पण असं छान स्लो आचेवरच पूर्ण भाजून घ्यायचं आहे, मिक्स करू.
आणि थोडं खोबरं किसून घेतलेलं आहे, याला पण छान याच्यामध्ये म्हणजे कच्चेपणा राहिला नाही पाहिजे, आपल्याला नंतर चटणी भाजून घ्यायची नाही आहे. असं छान असं मिक्स करून कच्चेपणा गेला पाहिजे लसणाचा वगैरे सर्व. आणि 2 चम्मच तीळ घ्यायचे आहे, पांढरे तीळ, तुम्ही कोणते पण तीळ घेऊ शकता. असं छान पूर्ण साहित्याचा कच्चेपणा गेला पाहिजे, कारण तो 1 महिना आपल्याला ही चटणी पुरवायची आहे आणि राहतेच 1 महिना छान. हे बघा 5 ते 10 मिनिट झाले, मला असं स्लो गॅसवर असं मिक्स करत राहायचं आणि फिरवत राहायचं आहे. हे बघा छान भाजत आलं आपलं साहित्य. आणि शेंगदाणे पण भाजायला थोडा वेळच लागते, खरपूस व्हायला ते पण थोडा वेळच लागला मला. हे बघा झाला आहे. आता आपण याला गार व्हायला ठेवू आणि नंतर मिक्सरमधून काढून घेऊ. हे बघा छान मी गार व्हायसाठी ठेवलं, झालं थंड. आता मिक्सरमधून काढून घेऊ. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे आणि चटण्यामध्ये थोडंफार मीठ जास्त राहिलं तरी जमून जाते, तिखट कमी होते थोडं. आणि किंचित हळद टाकू आपण यामध्ये, खूप जास्त नाही. आणि थोडं तिखट टाकू चवीसाठी. ठीक आहे, आता आपण हे मिक्सरमधून काढून घेऊ. हे बघा असं जाडसर काढून घ्यायची आहे ही चटणी. बंद चालू बंद चालू करायचं आहे मिक्सर, आणि खूप बारीक चांगलं नाही वाटत. आणि हे तयार झाली आपली चटणी. आता आपण सर्व करू. आणि रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ट्राय नक्की करा या पद्धतीने. गावाकडे छान पाट्यावर वाटत असते ही चटणी, पण मी मिक्सरमध्ये काढली. आणि हे असे छान दातामध्ये आले तर लसणाचे खूप सुंदर टेस्ट वाटते. आता काढून घेते मी हे पूर्ण. आणि चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. असेच मी छान नवीन नवीन साधी सिंपल रेसिपी तुम्हाला दाखवत जाईन माझ्या पद्धतीने.